Hello guys, welcome back to the new fresh vlog. एक एक चांगला स्पेशल ब्लॉग आहे, कारण का आज आम्ही चाललो Alibag ला. आता Alibag ला काय चाललो तर Get together आहे आमचं दहावीतलं. दहावीतले सगळी जण आम्ही एकत्र भेटलोय. हे बघा, पहिले फ्रंटला कोण आहे? आम्ही आहे, पतू आहे, श्रमिक आहे, सुमित आहे, पाठी प्रसाद आणि प्रतीक आहे. त्याच्यामुळे सगळीजण निघालोय आता. अं, आत्ता चाललो Alibag. सगळेजण आम्हाला Alibag ला भेटणार आहेत, पण आम्ही इकडून आत्ता जाणार एवढेच आहोत. त्याच्यामुळे जाता आता आजचा पूर्ण ट्रॅव्हल तुम्हाला दिसेल आणि दहावी नंतर सगळेजण एकत्र भेटतोय, त्याच्यामुळे धमाल देणार आहे. गणपती बाप्पा! दिघीला थांबलोय कारण का जेटीची वाट बघतोय. आपल्या मुरुडकडूनच चाललोय. आणि हे बघा ना, सगळे आत्ता आमची गँग जमली. असो दहावीचे सगळे जुने दिवस आठवले. आणि काय रे प्रतीक, प्रतीक माझा बेंचमेट होता. आम्ही दोघं, आम आमचा काय असायचा, आमची दोघांची हाईट कमी होती ना, हा मी आणि रोहित, आम्ही दोघं पहिल्या बेंचवर बसायचो. सो आम्ही दोघं बे- आम- भरपूर हाईट कमी. आमचा एक फोटो दाखवेन तुम्हाला मी, इथे स्क्रीनवर दाखवेन तुम्हाला तो, त्याच्यामध्ये एवढी एवढीशी दिसते दोघं पण. आणि हे सगळी आमची गँग. आत्ता फक्त जेटी आली की निघू मग लगेच आम्ही. हे बघा दादा इथं फिशिंग करतात. काय हो दादा, काय बोलतो त्याला? इलूस. आता आम्ही क्रॉस करून आलोय मुरुडला आणि काय नाही, जस्ट थांबलो होतो फक्त. हे बघा, हे नवीन बांधकाम वगैरे त्यांनी केलंय. आपल्याकडे झालंय आत्ता, जे आपल्याकडे रिडेव्हलप झालंय ते ह्यांच्याकडे आत्ता बनलंय. आधी नॉर्मल एरिया होता नाही रे? हो. त्याच्यामुळे आत्ता इथे थोडं आता लगेच आता निघू, फक्त जस्ट असं थांबलो होतो जरा. आणि मग आत्ता हळूहळू तिकडे सगळे जमायला सुरुवात होतील. सो चलो, फायनली आम्ही पोचलो इथे नागावला. पण ऍक्च्युली घर कुठं आहे अजून शोधतोय, म्हणजे अजून आम्हाला लोकेशन मिळालेलं नाहीये. आलोय मैत्रिणीच्या घरी, सिद्धीचं घर आहे इथे, तिच्या घरी आम्ही आलोय. बट घर कुठलं आहे त्याचं काय <laughs> अजून पत्ताच लागत नाही. बघा, शोधा शोधच चालू आहे. एकदा बघतो कुठलं. रोहित पोचलाय, let see. लोकेशनला पोचलोय. हे घर आहे सिद्धीचं, पण काय अजून पत्ताच नाही कोण अजून. ए, तो रोहित आलाय, तो कुठे आहे? हे बाजूला होते की नाही, चावी दिली आहे, मालकीणच अजून आले नाही, पण आम्ही चाललोय आधी. आता घरी पोहोचलो इथे आणि सगळे बघा सगळे जण आलेत. आता मी सगळ्यांजवळ इंट्रोड्यूस करून देतो तुम्हाला. हे आमची दहावीची बॅच आहे आणि दहावीला जे जे आमचे होते ओळखीतले सगळेजण आता ज्यांना ज्यांना पॉसिबल झालंय त्यांना त्यांना आपण इथं बोलवलंय. आणि जवळजवळ ना खरं सांगू तर मला वाटतं दहावी नंतर खूप जण आत्ता भेटलेत. सो तुम्हाला एकदा भेटवतो सगळ्यांना. हे बघा, हे आहे घर. प्रसादला तर भेटलात तुम्ही. राकेश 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 राकेश, हा आहे राकेश, ओके. त्यानंतर वेगळे आहे सुमेघ, या सुमेघ. त्यानंतर आहे प्रज्ञा, सुप्रिया, सपना, श्रुतिका. आणि ही बघा आमची गँग, शंतनू, अमेय, श्रमिक, सुमित, रोहित, पतू आणि आपला पालवे. आणि हा बघा हा सिद्धीचा छोटा, अरे सिद्धीला तर दाखवू, ये सिद्धी. आम्ही सकाळपासून निघालो ते हिच्या घरी यायला. आणि हा आहे सिद्धूचा छोटा, जेवतोय, जेव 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 जेव. हा संकेत, सगळे भेटले. संकेत तू नव्हता भेटला. अजून कोण आहे रे? कोण भेटायचं राहिलाय? हा तर भेटला, इकडे तर कोण नाही, बाकी सगळे भेटलेत. आता जरा चेंज वगैरे करतो. मला वाटतं प्रतीकला, प्रतीक नाही भेटला अजून. प्रतीकला तुम्हाला नंतर आला की दाखवतो प्रतीक कोण आहे. सो आता पहिले चेंज करून निघतो. हे बघा सगळे जेवायला बसलोय. व्हेजवाला नाही काय, व्हेजवाला नाही काय, व्हेज बिर्याणी आणि आम्हाला नॉनव्हेज बिर्याणी. अरे हे बाबा स्वानंद किती जणांची काय, सॉरी स्वानंदचा दमानी, रोहित माग आहे. जेवा जेवा, चला बिर्याणी खायला. हे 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 आपण, हे तुम्ही बोलू नका, बोलू नका. हे तुम्ही नका पटकन काय बोलून जाल.
राहणार. जा र र बा मा म अण जा रण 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 रणी रणी
आईच्या गावात. जारड जारड जारड, बरोबर बरोबर. जुना आहे का मध आता मध्य तुला माहिती नाही? ओके. ए तुला काय करायचं? हा घे. पहिला शब्द काय? पहिला शब्द हे बघा, फुल ऑन रील, रील बनवण्याचा आमचा माहोल चालू आहे. हा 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 करूया करूया चला. आड सोड रील करून आता आम्ही दमलोय. हे बघा सगळेजण आता नाचायच्या मूडला आहेत. रील तर आमच्या झाल्या, दोन रील शूट केल्या, बाकीच्या रील आपल्याला पूलवर शूट करायच्या आहेत, त्यामुळे आता फक्त डान्स आहे बघा. अरे देवा, तेरा वादा वो कसम वो इरादा. हे बघा, सगळेजण पाच वाजलेत तरी आम्ही बसून आहोत आणि सगळ्या आमच्या गप्पा झाल्यात आणि पाच वाजले तरी आम्ही गप्पा मारतोय आणि खूप सुंदर सुंदर गप्पा झाल्या, कारण का सगळ्यांनी प्रत्येकाने आपापले अनुभव सांगितले आणि हेच इम्पॉर्टंट होतं, कारण का जो पंधरा वर्षाचा बॉन्ड कमी झाला होता तो आता जरा परत एकदा असं घट्ट झाल्यासारखं वाटतं, तेव्हापेक्षा घट्ट झाल्यासारखं वाटतंय. सो हे खूप स्पेशल आहे. उद्याचा दिवस आहे अजून, सो मजा करायची आहे. आणि उद्या तुम्हाला ब्लॉग आता कसं आहे माहिती आहे का, सकाळपासून जरा सगळे ब्लॉगला यूज टू नव्हते, त्याच्यामुळे जरा ब्लॉग पण कमी शूट करत होतो, पण उद्या नक्कीच यूज टू असतील, कारण का सगळे जरा खुललेत, प्रत्येकाजवळ चांगलं बॉन्डिंग झालंय. उद्या धुमाकूळ घालायचा आहे. ओके.
ही जी माणसं दिसतात ना, हे तेच मित्र ज्यांनी आयुष्यातली पहिली मैत्री या शब्दाची सुरुवात करून दिली. यामधील काही जण मला दहावीला भेटले, काही जण आठवीला भेटले, काही पाचवी सहावीला भेटले आणि काही जण तर बालवाडीपासून सोबत आहेत. या मित्रांनी लहानपणापासून निस्वार्थी प्रेम दिलं आहे. दहावी झाल्यानंतर खूप मित्र भेटले, जिवलग झाले, नवीन ओळखी झाल्या, पण हे हे सर्वजण ना प्रेम आहेत, कारण यांच्यासोबत आयुष्यामध्ये पहिल्यांदा सगळ्या गोष्टी केल्यात. म्हणजे पहिल्यांदा खेळलोय, बागडलोय, हसलोय, रडलोय आणि भांडलोय पण यांच्यासोबतच. शाळेतील सुंदर क्षण या मित्रांसोबत जगलोय. आज प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या आयुष्यात बिझी आहे, पण पंधरा वर्षानंतर का होईना आज हे सगळेजण भेटले. प्रत्येकजण वेळ काढून आला, कसाही आला, धडपडत आला, पण तिथे पोचला आणि भेटला. आयुष्यामध्ये बालवाडीपासून मांडीला मांडी लावून बसलेले मित्र, ते दहावीच्या पेपरला मागे बसून सपोर्ट करणारे मित्र या फ्रेममध्ये तुम्हाला दिसत आहेत. व्लॉगला यूज टू नव्हते कोणीही, जरा लाजत होते, पहिल्यांदा व्लॉग फेस करत होते, पण कसे का असे ना दिसत होते. व्लॉग संपलेला नाही आहे, आता ते जरा जास्त खुलतील. तुम्हाला आता पुढची मजा बघायची.
आम्ही झोपलोच नाही, कारण का सगळेजण हे बघा ना खूप वर्षांनी भेटलेत, सो गप्पा मारत होतो आणि आता वाजलेत जवळजवळ पावणे सात आणि बाकी सगळे झोपलेत काही जण, आम्ही गप्पा मारत होतो. तर जुन्या गोष्टी सगळ्या चर्चा वगैरे त्याच चालू होत्या, मग झोप नाही झाली. आता उद्या सकाळी, आता सकाळी म्हणजे आत्ताच पोहायला जायचं आहे दोन तासांनी, तर दोन तास तरी झोपतो, मग लगेच भेटू. तोपर्यंत जरा तुम्ही आत्ता लगेच भेटू आपण, मॉर्निंग होईल. सकाळी उठलोय दहाला लगेच, पण पाऊस बघा ना सकाळी सकाळीच.
डेंजर वाला पाऊस आला एकदम, सगळीकडनं मुसळधार पाऊस. हे बघा, हे वादळाची आठवण आली,
Shriwardhan ला आलेला कसला भयानक होता या आईला.
वादळाची आठवण आली ना.
हो, ए आम्ही तर मजाच करत होतो चायला वादळाच्या वेळेला, पण
पण आता इथं फाटते थोडी.
इकडे काहीतरी काचेचं पडला.
हो, झोप त्यांनीच मोडले म्हणजे. आणि फायनली उठलोय. तुम्हाला पाऊस तर दाखवला, ते मी ती सुरुवात आपण अशी करणार होतो, पण एवढी जोरदार काहीतरी आवाज आला फुटल्याचं, त्यांनी उठलो तो बघतोय तर पूर्ण वादळ विदळ आलेलं, बाजूला काहीतरी फुटलं. पण आता खाली चाललोय, अं, नाश्ता करायचा पहिला प्लॅन आहे. मग तो बघा पूल तिथेच आहे जवळ, सो पूल मध्ये जायचं प्लॅन आहे. ही आम्ही नेऊ का गाडी तुझी? ही नेऊ? मला जुनी आम्हाला देतो काय रे? हा हा मग ही घेऊन आला. अरे बापरे, प्रेम वाढलं भावाचं. हुई. हुई. हुई.
चप्पल घाल तू.
आता फायनली आम्ही रात्री आलो ना, काय घंटा दिसत नव्हतो इथं, सगळीकडे फक्त काळोख होता. आणि आज हे बघा, आज इथं आम्हाला कळते बाजूला नदी आहे. <laughs> याच्यातून आलेत सगळे. आता उठून चालू सगळेजण नाश्ता करायला. अं, आणि हे घर सुंदर आहे, घर सुंदर आहे.
माझी वसुंधरा.
आणि हे बघा, ही नदी आहे बाजूला, इकडूनच आलो सकाळी. हेच ना, इथेच चाल, इथेच नाश्ता.
इथेच जाणार आहोत आम्ही.
हे बघा, आमच्या बाजूलाच इथे आम्ही इथे थांबलोय. सिद्धीचं हे घर आहे आणि इथेच बाजूला हा रिसॉर्ट आहे. सो तिथेच पूल आहे आपला. नाश्त्याला आहे मिसळपाव. सगळेजण बसलोय मिसळपाव खायला, कारण का नंतर मिसळपाव जाऊन इकडे जिरवायचं आहे पूलमध्ये. काय काय हो, आणि इकडे फिडिंग झालं. सो मिसळपाव खायला चला. ए छावे गेले आमच्या आतमध्ये पाण्यात. ए केवढा डीप आहे? हा तिच्या एवढंच आहे. फायनली सगळी बेडकं पाण्यात पोहायला सुरुवात केली आणि पाणी गार नाही, पण बिचारा आमच्या रोहितला ताप भरलाय, अं, आजारी पडलाय थोडा. ए तुम्ही चला.
आम्ही येतोय पण तुम्ही आधीच गेलात आणि च- चला ना यार, चला पोहा.
काय लय घालवतो हा. चला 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 रुडवाले. अरे या ये. अरे यार दादूस, फायनली सगळे पूल मध्ये आलो.
खांद्यावर पाय द्या, हे गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा.
बोलून उपयोग नाही बाबा, आवाज कमी केला.
ए, शंतनूच्या
ए बाबा.
एक खांद्यावर, माझ्या खांद्यावर ठेव. आ, शाबास.
बोला गणपती बाप्पा. अरे बोल बजरंग बली की जय.
ए, ए, पाणी प्रतीक लागलं, ए, प्रतीक, प्रतीक, ए,
बोला बोल बजरंग बली की जय. गणपती बाप्पा. ए भाई, चार नाही झाले, ए चार नाही झाले, चालतील तीनच बनव. पण
खांद्यावर ठेव, तुम्ही खांद्यावर ठेव. थांब, ए, खांद्यावर ठेव, खांद्यावर.
ए सुमेरला घ्या ना तुमच्यावर एवढा असेल तर. गणपती बाप्पा.
ए, लावा रे, लाव.
हे अरे मनेश मध्ये आली.
ह्यांचा ना वेग यांचा वेगळा रील शूट चालू आहे. ए, डॉ- डॉन गँग, डॉन गँग.
म्हणजे हे काय, म्हणजे काय ते स्पीकर बिकर लावून कुठली वेगळी स्ट्रीप काढली आणि
हो, आणि आमचं इकडे चालू आहे वेगळं reel shoot, reel shoot proper.
reel shoot करतोय, reel shoot finally. हे बघा यांच्यासोबत,
हो, आणि ह्यांची यांची यांची रील लागवतो तुम्हाला.
ह्यांचं बघा काय.
या रे या. आहा! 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 आईच्या गावात. हे तुमचा तुमचा नाद आहे हो. यांचा नाद आहे. कॉपीराईट आहे. आता फायनली पूलमध्ये नेऊन चेंज वगैरे केलाय, पण पूलमध्ये एवढा क्लोरीन होता ना, कलर बघा तो बघा श्रमिक बघा. सगळ्यांचे कलर बदलले रे भेंडी. मग तसे आधी काही एवढे गोरे नव्हतोच, पण तरी पण थोडासा टॅन झालं होता. असो, काय आता एवढा तुम्हाला सांगतो, एवढा क्लोरीन होता ना, कपड्यांचे कलर बदललेत. आता काय सांगू कुठल्या कपड्यांचे. मग हा ते पण आता कुठला कपडा ओळखा तुम्ही, कलरच बदलले. हा ये ये ये. सो फायनली जाम मजा आली. भरपूर वर्षांनी, म्हणजे पंधरा वर्षांनी पण अं, सगळे एकत्र भेटून जी मजा केली ना ती भाई त्याला तोड नाही. हा राजा. पण हा बघा ना, या पूलमध्ये पोहत होतो, खूप वेळ पोहलोय, खूप वेळ पोहलोय. काय राख्या,
धमाल धमाल आणि कमाल. खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केले आणि सगळ्यांचे कलर बदलून गेलेले आहेत.
धमाल, चिल. हा, पण जे कलर बदलेत, हो हो, काय बोलायचंच नाही मला.
काळे काळे पडले सगळे.
आणि आषाढी एकादशी आहे, तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून सुद्धा आणि आमच्या सर्वांकडून सुद्धा.
चला मोदक खाऊया. जेवायला बसलेत आणि आषाढी एकादशी आहे, त्याच्यामुळे बघा व्हेज जेवण आहे. काय काय? चपाती, बटाट्याची भाजी, मोदक, वरण, छोले, पापड, लोणचं आणि सॅलड.
मोदक
मोदक हो हो, पण एकच आहे हो, एकच आहे, एकच मोदक आहे. हे बघा सगळी मंडळी जेवायला बसलेत, आता जेवून घेतो. तू का नाही बसलास एवढ्या लवकर आंघोळ करून पण?
आलंच नाही. हो ना, मी तर हे पण इकडेच घेऊन आलो.
ए मला सांग, पूलमध्ये जाऊन काही महत्वाच्या कपड्यांचे कलर बदललेत का तुझे?
अरे म्हणजे इनर गार्मेंट्स
नक्की म्हणजे
अरे कसं दिसतोय?
तुमचे पिंक नाही झालेत का हो? नाही, कारण आमचे पिंक झाले हो.
हे तू ब्लॉक करणार आहेस याचा?
म्हणजे?
मोदक कुठे आहेत?
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद. हा काय म्हणत होतीस प्रज्ञा तू?
आम्हाला पण घे ब्लॉग.
हा हा नाही नाही तुला घेतलंय मी ब्लॉग मध्ये. तुझ्या थालीत काय मला दाखव, सेम आहे ना तुझ्या?
सेम आहे. माझ्या थाळीत आहे मोदक, वरण, छोल्याची भाजी, बटाट्याची भाजी, चपाती, भात, कोशिंबीर, पापड, लोणचं.
तुझ्या आषाढी आहे ना? हा, तू मोदक शेअर करणार आहेस का कोणासोबत?
नाही, कोणासोबतच नाही शेअर करणार.
अरे बापरे. राकेश तुझा येईल तेव्हाच काल.
उद्या फीस शेअरिंग.
नाही सही सही. सगळेजण तेच खातोय, मोदक एकच आहे, त्याचीच वाट बघतोय.
Wait wait and watch.
Wait and watch. Colour बघा, कलर बघा, कलर बघा बदललेले. हे बघा, हे बघा.
काल रात्री हे वेगळे चेहरे होते, आता वेगळे.
हो प्रतीक, तुला एक प्रश्न विचारायचा आहे मला. तुझ्या काही महत्वाच्या कपड्यांचे कलर बदललेत का?
हो.
हा बदललेत ना?
वरती डिस्कशन चालू होतं.
वरती डिस्कशन चालू होतं. कोण कोण बोलत होता माझा ग्रे होता, पिंक कशी झाली?
बॅलेट बॅलेट पेपर.
जायला भारी रे संकेत.
तू बोल काय ते.
त्याला बोलतात नशीब. सगळ्यात शेवटला आलो श्रमिक आणि मी, आणि तरी पण हे बघा यांना अजून ताटं नाही आले, आमच्या समोर ताट आहेत. झालं जेवण झालं आमचं. हा हे बघा मोदकांचा आम्ही स्कॅम केलाय. जवळजवळ अडीच मोदक ताटात आले, त्याच्यामुळे एकदम परफेक्ट काम. हे तुला पाहिजे असला तर अर्धा मोदक घेऊ शकतो का श्रमिक तो?
अजून दोन आणू का?
नाही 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 बस. की आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय आणि आता केक आणलाय, तो केक कट करायचा आहे. टेन्थ बी दोन हजार अकरा बारा ही आमची बॅच होती. सो आता जरा केक कट करू आणि फोटो व्हिडिओज काढू, फोटो व्हिडिओज काढू. या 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 या. मग तो हा टॉवेल घेऊन फिरतो ड्रायव्हर सारखा.
ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर या गाडीचा ड्रायव्हर आहे. टेन बॅच
केक खायला.
कोण बोलतो करणार नाही.
फायनली केक कट झालेला आहे. ए पंधरा वर्षांनी एकदा भेटलो, एकदा बोला गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती, hip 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 hip. आणि फायनली आमचा Get together जो पंधरा वर्षापासून होत होता तो Get together झालाय आणि खूप मजा आली. खरंच असं वाटत होतं की पंधरा वर्षांनी भेटतो, प्लॅन कसं होईल, काय होईल, प्रत्येकाजवळचे कॉन्टॅक्ट्स नव्हते, पण प्लॅन सक्सेसफुल झालाय आणि समाधानी आहोत की सगळं प्लॅनिंग परफेक्ट झालंय आणि परत भेटणारच आहोत. त्याच्यामुळे ही ती बॅच होती जिच्यासोबत दहावी पासून वावरलोय. बाय गायज, ए मी तुमच्यासोबत आहे. सो निघतोय आता. ए चलो guys, bye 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 guys, bye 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 bye. मजा आली मजा. आता पुढे प्लॅन करत राहू. या बाय बाय बाय. चला चला चला. अरे तू कुठे चाललास? मुंबई मुंबई मुंबई. चला चला, bye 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 bye.
ऐकणार नाही, सावकाश नाही.
पोरा नाही ऐकणार. ए चलो.
ए त्याला सांभाळ.
हा.
दे ना.
हो हो हो. ऍक्च्युली काय त्यांची पण चुकी नाही, त्यांनी नाही थांबवली, कारण का हे बघा ना, ऑलरेडी पोचली इथे. तिकडून जेटी पोचली म्हणजे आम्हाला खूपच उशीर झाला, कारण का इथे पोचलोच दहा मिनिटं लेट. गाडी घेऊन आम्ही चाललोय समुद्रात. नाही बघा कसं दिसतंय, हे दिसायला भाई तसाच दिसतंय रे. हो हे बघ ना. Bye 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 bye. हे बघा Shriwardhan ला पोचलोय. पहिली सीट डिलिव्हर केली. आता गावात गावात घुसलोय आणि आता एक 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 जण ड्रॉप, प्रत्येक जणाला ड्रॉप करत करत आपण आता घरी जाऊ. चल भाई, bye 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 bye. चला बाय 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 बाय. आणि फायनली जिथून आमचा प्रवास चालू झाला होता तिथेच आमचा प्रवास संपलाय. शेवटला आम्ही तिघच राहिलोय, अमेय, प्रथमेश आणि मी. सो मजा आली. पंधरा वर्षानंतर जी दहावीची बॅच होती ती पुन्हा एकदा भेटली, मजा केली आणि अनएक्सपेक्टेड झालं सगळं, की एवढं एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढी मजा करू. आणि बघूया फ्युचरमध्ये खूप सारे प्लॅन्स होतील, पण जरुरी आहेत, जुने मित्र जरुरी आहेत. तर त्याच्यामुळे जर आत्तापर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you so much for watching this vlog guys and bye.
I'm working, I wanna be great, yeah. Work.
एवढे धावत धावत त्या जेटीसाठी आम्ही आलो आणि ती जेटी गेली. आता साडेपाचशे आम्हाला काय मस्त बोललो, शिवी दिलीस हा, छान शिवी दिलीस, छान शिवी दिलीस. तू का रे?
I wanna be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do it.